गणेश उत्सवामध्ये आपण रोजच वेगवेगळे मोदक नैवेद्यासाठी बनवत असतो. आज मी अजिबात गॅसचा वापर न करता हे मोदक बनवलेले आहेत. दिसायला हे मोदक जितके सुंदर दिसत आहेत तितके चवीला सुद्धा अप्रतिम आहेत. अगदी यामध्ये सारण भरून हे मोदक बनवलेले आहेत. जराही गॅसचा वापर न करता अगदी 10 मिनिटांमध्ये हे मोदक तयार केलेले आहेत. तर बघा, आतमध्ये असं रसरशीत सारण भरलेलं आहे. अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक अगदी 10 मिनिटात तयार केलेले आहेत. रेसिपी एकदम सोपी आहे, पण त्याआधी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे मोदकची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केली आहे, ते सुद्धा तुम्ही बघा. सगळ्याच रेसिपी एकदम सोप्या आहेत. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते अगोदर बघूया. तर इथे मी एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे. हे घरी बनवलेलं डेसिकेटेड कोकोनट आहे. घरी डेसिकेटेड कोकोनट कसं बनवायचं याचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. इथे एक वाटी मिल्क पावडर घेतली आहे, त्यासाठी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, 2 ते 3 हिरवी इलायची घेतली आहे, थोडेसे काजू घेतलेत, 4 चमचे दुधाची साय घेतलेली आहे. स्टफिंगसाठी काजू बदाम, 2 चमचे खिसलेला गूळ घेतलेला आहे, ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. याचं आपण सारण बनवणार आहे. त्यानंतर सजावटीसाठी मोदक सुंदर दिसण्यासाठी थोडेसे केशरचे धागे दुधामध्ये भिजत घातलेले आहेत. तर इतकं साहित्य लागणार आहे आपल्याला हे मोदक बनवण्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाऊण वाटी साखर घालायची, त्यानंतर इलायची घालायची. इलायची घालत असताना सोलून घालायची, त्याचं हिरवं जे वरचं कवर आहे ते बाजूला काढायचं. इलायचीची साल यामध्ये घालायची नाही, फक्त इलायचीच्या आतल्या बिया घालायच्या. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत काजू. मी इथे पाववाटी काजू घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. आता साखर आणि काजू आपल्याला एकसारखी याची पावडर तयार करून घ्यायची आहे. या मिश्रणामध्ये साखरेचे रवाळकण अजिबात राहायला नको, एकदम त्याची पावडर तयार करून घ्यायची. आता यामध्येच आपण घालणार आहे डेसिकेटेड कोकोनट 1 वाटी, त्यानंतर मिल्क पावडर 1 वाटी. आता हे डेसिकेटेड कोकोनट, मिल्क पावडर, साखर, इलायचीची चव एकसारखी यावी यासाठी हे आपण पल्स मोडवरती फिरवून घेणार आहे, ज्यामुळे हे मिश्रण एकसारखं होईल आणि सगळे जिन्नस एकजीव होतील. आता हे मी पल्स मोडवरती एखादा मिनिट फिरवून घेतलेलं आहे. मस्त असं हे एकजीव झालेलं आहे. आता हे एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, सगळे जिन्नस अगदी एकजीव व्हायला पाहिजेत, त्यासाठीच साखर आणि काजू आपण सगळ्यात अगोदर बारीक करून घेतले आहेत, जेणेकरून यामध्ये हे व्यवस्थित मिक्स होईल. मस्त याचं पावडरसारखं टेक्स्चर आलेलं आहे. आता हे मिश्रण थोडंसं बाजूला ठेवूया आणि यामध्ये स्टफिंगसाठी सारण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी थोडेसे काजू आणि बदाम घेतलेले आहेत, त्यामध्ये घालायचे आहेत ओल्या नारळाचे काप आणि 2 चमचे बारीक किसलेला गूळ.
हे सुद्धा मिक्सरला बारीक करून घेऊया आणि याचं सारण तयार करून घेऊया. तर बघा, एकदम बारीक पेस्ट केलेली नाही, तर हे सारण मी थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. तर सारण तयार झालेलं आहे. आता याचं मिश्रणसुद्धा मळून घेऊया. त्यासाठी इथे मी 4 चमचे फ्रेश दुधाची साय घेतलेली आहे. फ्रीजमध्ये ठेवलेली साय अजिबात वापरायची नाही, फ्रेश दुधाची साय वापरायची. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी 3 चमचे साय यामध्ये घातलेली आहे. लागेल तर नंतर वरून आपण 1 चमचा घेणार आहे. आता ही सायमध्येच हे व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मळून घेण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये याचा गोळा तयार होतो. दुधाची साय एकदाच न घालता थोडं थोडं करून घालायची, म्हणजे अंदाज कळत जातो, कारण हे मिश्रण आपल्याला सैल करायचं नाही, अगदी याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी स्वीट मार्टमध्ये मिठाई भेटते, अगदी त्याच चवीचे हे मोदक तयार होतात. तर बघा, घट्टसर असं मळून झालेलं आहे, सारणसुद्धा तयार झालं आहे. मी संपूर्ण साय वापरलेली आहे. इथे मला मळण्यासाठी 4 चमचे साय लागलेली आहे. तर आता मोदक बनवायला सुरुवात करूया. इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, बऱ्यापैकी मोठा आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घ्या, मोठा असेल किंवा छोटा असेल. मोदक वरून आकर्षक दिसावे यासाठी थोडेसे पिस्ताचे काप लावलेले आहेत आणि केशरचा एक एक धागा लावणार आहे, त्यामुळे मोदक अतिशय सुंदर दिसतात. तर फक्त एक बाजूला लावलं तरीसुद्धा चालेल, दोन बाजूला लावलं तरीसुद्धा चालेल. इथे मी पहिल्यांदा दोन बाजूलाच लावून घेतलेलं आहे. आता यावरतीच थोडं थोडंसं हे मिश्रण घालायचं. तर आपण हे मोदक दोन पद्धतीने बनवू शकतो. तर पहिल्या पद्धतीमध्ये आपण या साच्याच्या तिन्ही भागामध्ये हे मिश्रण घालायचं आहे, व्यवस्थित दाबून सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा साचा बंद करून घ्यायचा आणि आतून अगदी सगळ्या बाजूने हे मिश्रण व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. मध्यभागी आपल्याला सारण भरण्यासाठी मोकळी जागा ठेवायची आहे, त्यामुळे साच्याच्या संपूर्ण कडेने हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अशी जी मोकळी जागा आहे त्यामध्येच हे सारण भरायचं आहे. सारण व्यवस्थित बोटाने दाबून भरायचं, कारण सारण थोडंसं ओलसर असतं. त्यानंतर वरून थोडंसं अजून मिश्रण लावायचं आणि हा मोदक जो आहे तो बंद करून घ्यायचा. लगेचच हा मोदक सेट झालेला असतो, तर लगेच आपण काढून घेऊया. बघा, दिसायला अतिशय सुंदर हा मोदक दिसतो. अगदी ही मिठाईच बनलेली आहे, परंतु मोदकाचा आकार आहे त्यामुळे ही मिठाईचा मोदक बनलेला आहे. तर बघा, दिसायला अतिशय सुंदर दिसतो आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागतो. तर एकदम सोपी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. गणेश उत्सवामध्ये गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी, नैवेद्यासाठी हे मोदक नक्की बनवा. वरून केशरचा धागा लावण्यापेक्षा असं साच्यामध्येच केशरचा धागा घातला की व्यवस्थित मोदकामध्ये तो सेट होतो. तर मी पहिल्यांदाच मोदकाचा साचा असा बंद करून घेतला आहे आणि हे मिश्रण त्यामध्ये व्यवस्थित असं सेट करून घेतलं आहे. हे सुद्धा खूप सोपं पडतं, अगदी कोणत्याही पद्धतीने बनवा, मोदक सेमच बनणार आहेत. फक्त साच्याच्या कडेने हे मिश्रण घालायचं आणि आतमध्ये सारण भरायचं.
वरून पुन्हा हे मिश्रण लावायचं आणि हा मोदक बंद करून घ्यायचा. तर मोदक व्यवस्थित सेट झालेला असतो, लगेचच आपण काढून घ्यायचा. तर बघा, दुसरा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. तर अजिबात गॅसचा वापर न करता आणि जास्त वेळ न घालवता हा मोदक तयार झालेला आहे. दिसायला अतिशय सुंदर हा मोदक दिसतो. तर अशाच पद्धतीने बाकीचे सगळे मोदक मी तयार करून घेतलेले आहेत. तर बघा, सगळे मोदक झालेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत. तर या गणेशोत्सवला नैवेद्यासाठी ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खरंच खूप छान होते आणि हे मोदक बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. गणेश उत्सवामध्ये आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे मोदक नैवेद्यासाठी बनवत असतो. मोदक कोणत्याही प्रकारचा बनवत असो, फक्त तो भक्तिभावाने बनवला की त्याचा प्रसाद हा बनतोच. बघा, यातला एक मोदक मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवणार आहे. आतलं सारण किती रसरशीत आणि मस्त यामध्ये दिसत आहे. मस्त असे हे मोदक तयार झालेले आहेत. करायला अगदी सोपी ही रेसिपी आहे, एकदम पटकन बनते, त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.